मौजे झिंगारवाडी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे समस्त गावकऱ्याच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते.
श्रद्धा असू द्यावी, पण सत्य श्रद्धा भूत करणारे आले. भूत होतं काय?
या सप्ताहाची सांगता आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काल्याच्या कीर्तनाने झाली.
चरित्र ते उच्चारावे म्हणून महाराजांनी सांगितलं, जे गोकुळात चरित्र झालं त्याचं उच्चारण करावं. हे गोकुळात चरित्र झाले म्हणून महाराज शुक्राचार्यांना सांगतात.
हरिभक्त पारायण प्रकाश महाराज वाळकेवाडीकर यांच्या मुखारविंदातून समस्त गावकऱ्यांनी काल्याच्या कीर्तनाचा आस्वाद घेतला. तसेच या काल्याच्या कीर्तनाच्या वेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. आ पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या काल्याच्या कीर्तनाला या लहानशा गावामध्ये पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती. महिला, वृद्ध तसेच आबालवृद्ध सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. प्रकाश महाराज वाळकेवाडीकर यांनी आजच्या समाजाला अध्यात्माची गरज का आहे याचं महत्त्व पटवून देताना समाजामध्ये वाढलेली गुन्हेगारिता, व्यसनाधीनता यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
हे भवसागरीचे आहे, पण उंच नीच ठिकाणी.
समाजामधील गुन्हेगारी प्रवृत्ती त्याचबरोबर व्यसनाधीनता वाढलेली असून ही व्यसनाधीनता व गुन्हेगारी कमी करण्यासाठी समाजाला अध्यात्माची गरज आहे असे त्यांनी आपल्या प्रतिक्रियाद्वारे आपले मत व्यक्त केले.
कोणता गोवर्धन, कोणता गोवर्धन आणि म्हणला म्हणाले ह्या काय महाराज आम्ही सांगू काय माहित कोणी पण काय काय इंद्राने सांगितलं वरुणा
माळवस्तीवर असणाऱ्या झिंगारवाडी या गावामध्ये या कीर्तन सोहळ्याचे आयोजन समस्त झिंगारवाडी वासियांनी खूप सुंदररित्या आयोजन केले होते.
तू पाऊस लवकर पाडतोस पती समुद्र धनु सोड सोडले. आता सांग आता सगळ्यांनी आराधना केली. देवाची पर्वत उचलल आणि लावा म्हणून उचलला. हा जगत जगाचा उचलल्याच्यानंतर सगळेजण काठी लावा म्हणला. आणि याने काय काठी खाली घेऊ नका रे पोरो, दाबून का जराशी खाली घेतली गोकुळची. वरून मला अवस्था नाही होती का गोवर्धन पर्वताच्या एवढी खाली तारू भव सागरीचे उचनीच अधिकारी. संतांनी सांगितलं चरित्र ते उच्चारायचं.
कुळाचार्य नाम आमचं कार्य आहे. अरे काय रामबापूंनी झाले प्रकाशा झिंगारवाडीचं कार्य बंद होत असेल वाढव आदेश दिला, आमचं कार्य आहे. आणि तसं हे म्हणला इंद्रदेव. या गावामध्ये गाव लहानसं आहे, खेडेगाव आहे, माळवस्तीत आहे. आणि ह्या गावचे ज्या वर्षी त्यांनी मंदिराचं काम पुरे परिपूर्ण केले त्या वर्षी माझ्या गावी म्हणजे रामबापू संस्थान वाळकेवाडी तालुका हिमायतनगर जिल्हा नांदेड इथे आले आणि त्यांनी सांगितलं, बाबा आमच्या गावामध्ये एक मंदिराचं काम झालं आहे, आमच्या इथे सप्त्याला तुम्ही उपस्थित राहावं आणि आमचं गाव लहान आहे, आमच्या गावामधून तुम्हाला जाण्या येण्याचा खर्च मिळेल की न मिळेल अपेक्षा न करता यावं. ते वर्षे आज तिसरं वर्ष आहे म्हणजे आणि तेव्हापासून या गावामध्ये गाव लहान आहे आणि ज्या वर्षी कलशारोहण सोहळा झाला त्या वर्षी कमीत कमी या गावामध्ये दहा ते बारा हजार लोकांचा जनसमुदाय, संत समुदाय, महिलांचा समुदाय झाला. एवढ्याही लोकांना या गावच्या या गावामध्ये खेडे फार कमी, घर फार कमी आहेत, पंचवीस ते तीस घराची गाववस्ती आहे, परंतु दहा ते बारा हजार लोकांना बुंदी भात चपातीचं भोजन भव्य आणि दिमाखानं देऊन सर्व गावकऱ्यांनी आनंदाने परिसरातील पंचक्रोशीतील लोकांचं सहकार्य घेऊन हे कार्य एकदम या आमच्या चांगल्या गावामध्ये होणार नाही ह्यापेक्षाही चांगलं करून दाखवलं. त्याबद्दल मी या गावच्या तरुणांना, गावकऱ्यांना, कार्यकर्त्यांना एवढं धन्यवाद देतो की असं कार्य करणारे सतत जर असतील तर निश्चित व्यसनमुक्त होतील. परमार्थ एवढ्यासाठी आहे की जेणेकरून तुम्ही व्यसनमुक्त व्हा, तुमचा संसार सुखी बनवा. सुखी बनवण्यासाठी हा परमार्थ आहे. परमार्थ नुसता टाळ वाजवणे भजन म्हणणे एवढ्यासाठी नाही, लोक समाजातील व्यसनमुक्त व्हावं आणि समाजातील लोक सुखी व्हावं एवढ्यासाठी हे कीर्तन भजन प्रवचन एवढ्यासाठी आहे. एवढं बोलून मी नंदीग्राम चॅनलचं मी धन्यवाद देतो आणि या झिंगारवाडी तालुका भोकर जिल्हा नांदेड या गावच्या सर्व ग्रामवासी, तरुण, महिला, ज्येष्ठ मंडळी, लहान थोरांना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं थांबवतो.
गावामध्ये पहिला सप्ताह झाला त्या वर्षीपासून सर्व माणसाचं महाराजाचं लाभले आमच्या गावाला. दररोज जेवण करता संध्याकाळी स जेवढी मंडळी मंडळी आली त्याला सर्व चुलबन आमंत्रण सात दिवस देता, आता आठवा दिवस आहे. समजा सगळे आमच्या ताटकवाडी, साळावाडी, बोरवाडी सहकार्य आहे आम्हाला. याचे आपले दोन शब्द बोलले संपितो. धन्यवाद.
आजच्या या झिंगरवाडी या छोटूशा गावामध्ये आज दोन तीन वर्षापासून एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम करत आहेत आणि त्या कार्यक्रमाला आमच्या आमच्या समाजामधून आमचे प्रकाश महाराज वाळकीवाडीकर यांचा यांनी आमच्या या समाजामध्ये चांगल्या उत्कृष्ट दर्जेचं काम करत आहे आणि सगळ्या समाजाला त्यांची रूपरेषा दाखवत आहे. आणि या झिंगरवाडी गावातील सर्व कार्यकर्त्यांनी आज पन्नास फक्त पन्नास घरं असून सुद्धा या दहा खेड्यामध्ये आमच्या आदिवासी समाजामध्ये काम करतात आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला, असं मी या गाववाल्याचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपितो.
लाईव्ह नाही, संध्याकाळी दिसत.